AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा येथे दगडफेकीच्या घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद. दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करा, तामसा येथील रहिवाशांची मागणी. मुलीची छेड काढल्याच्या कारणावरून नांदेडच्या तामसा येथे दोन गटात काल बुधवारी रात्री मोठा राडा झाला होता. त्या राड्यानंतर गावातील अनेक दुकानांवर दगडफेक करून नासधूस करण्यात आले होते. पोलिसांच्या वाहनांच्या गाड्यावर देखील दगडफेक झाली. या घटनेनंतर तामसा गावात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर आज तामसा बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासून तामसा शहर बंद आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तामसा येथे लावण्यात आला असून दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी तामसा येथील नागरिकांनी केली आहे. काल तामसा येथे भाजी भाकरीची पंगत होते. या यात्रेत काही युवक मुलींची छेड काढत होते असा आरोप आहे. मुलींच्या छेड काढण्यावरून दोन गटात राडा झाला आहे. या राड्यानंतर तामसा शहरात या दोन्ही गटाने धुडगूस घालत अनेक भाजीपाल्यांची दुकाने तसेच इतर दुकानांची नासधूस देखील केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. सध्या तामसा शहरात तणावपूर्ण शांतता आहे.
पत्थरे मार रहे हैं, देख रहे कि नहीं अभी तुम? वो देखो, किधर से आ रहे तुम, देखो.
हे बघा, मॅडमच्या गाडीवर दगडे आले तर बघा.
बारालिंगापासून एक सुरुवात झाली एका युवतीच्या छेडछाड प्रकरणापासून आणि त्या छेडछाड प्रकरणामध्ये असं सांगितलं, मग आमच्या एका माणसाने सांगितलं की तुम्ही इथं देवा धर्माच्या ठिकाणी असं काही करू नका. त्याचा रोष ठेवून त्याला गावात घरी आल्यावर एकट्याला धरून एकट्याला आधी एकट्याला गाठण्यात आलं आणि मग त्याच्यानंतर त्याला मारहाण करण्यात आली. तिथून या प्रकरणाची सुरुवात झाली आणि हे प्रकरण वाढत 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 काल संध्याकाळी जेव्हा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सगळे बांधव आमचे या पोलीस स्टेशनला आले असता काही जण मध्ये होते, काही जण बाहेर होते, तर त्यांच्यावर बाजारातून पुन्हा दगडफेक करण्यात आली. त्या दगडफेकीचं प्रत्युत्तर देण्यासाठी काही जणांनी दगडफेक करावं लागली पोलीस स्टेशन पडून. पण आता हे सगळं प्रकरण त्या ठिणगी आहे ती बारालिंगाच्या देवस्थानाच्या या कार्यक्रमापासून सुरुवात झाली.
तामसा येथे काल काही अज्ञात म्हणजे जवळपास 25 ते 50 जणांनी तामसा पूर्ण मार्केट आणि जुन्या गावामध्ये दगडफेक फेकीचं फेक करून भीतीचं वातावरण, अजून दहशत निर्माण केली आहे. त्याच्या निषेधार्थ हे तामसा मार्केट पूर्ण कडकडीत बंद आहे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करून योग्य कारवाई करण्यात यावी ही आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशन.
काल झालेल्या प्रकरणाचा रात्री आनंदाने शांत झालं. रात्री दगडफेक केली सगळ्या मार्केटमध्ये, दुकानानं, गावानं, चौका चौकात जाऊन दगडफेक केली त्यांनी. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज मार्केट बंद ठेवणार. गुन्हेगाराला पकडण्यात यावा, त्याच्यावर कारवाई करण्यात यावं, त्याच्यासाठी आम्ही मार्केट बंद ठेवून निषेध पाळणार आहे.
बारालिंगाची यात्रा होती, त्याच्यात काही मुलींची छेडछाड झाली. त्यानिमित्त रात्री आम्ही सगळं शांत होतं, पण रात्री नंतर 10च्या नंतर सगळं गोटेफेक झाली. व्यापाऱ्याच्या दुकानावर गोटे फेकली, फेकून दिली, त्याचा परिणाम झाला. त्या निषेधात आम्ही आज तामसा बंद ठेवलं. गुन्हेगारावर कडक कारवाई.